अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझे वंदन आणि माझ्या सर्व स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सर्व स्वामी भक्तांनी आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामीची पूजा अर्चना नामस्मरण केले असेलच. स्वामी भक्तांनो, गुरुची पूजा गुरुपौर्णिमेलाच करावी असा काही नाही. खरं तर गुरु आणि कुलदेवताची सेवा नित्यनेमाने करावी आणि संकटात असणाऱ्याला सदैव मदत करावी. श्री स्वामी समर्थ. चला तर मग वळूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 12व्याकडे. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. करावया जगदुद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नावना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटीचे श्रीदत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगरी पाहुनी दृष्टी आनंदपोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कंठ चित्ती, खडीसाखर घेऊनी हाती, गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सन्निध पातले. आजानुबाहू सुहानवंदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरिले. येऊन या भानावरती श्रीचरणाची सोडिली मिठी, ब्रह्मानंद मायेपोटी श्रोत ओटी गातसे.
श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठूनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षाशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून, बाळाप्पावरचे प्रेम ऐसा कृतीने दाविले. त्या सवे एक जहागीरदार ते होते बिराड्यावर, स्वयंपाक करुनी तयार, म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी, अवश्य म्हणून तयाशी बाळाप्पा तेथे चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात, राजाज्ञे वाचूनी तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरुनी परतले, सत्वर बिराड्यावरी आले, तेथे नैवेद्यार्पण केले, मग सारिले भोजन. नित्यप्राप्त काळी उठोन षडकर्माने आचरोन घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बसावे. श्री शंकर उपास दैवत त्याचे करावे नित्यपूज, माध्यमानी येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी. जावे भिक्षे कारणे मागुनिया मधुकरी, मग यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान, ऐसा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवे करी बहुत जन, त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयाशी बाई आज्ञा करी ऐसी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माजरी, सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता. या कारणे आपसात भांडणे होते सदोदित, स्वामी सेवेची तेथे अवस्था होतसे. हे बाळाप्पांनी पाहुनी नाना युक्ती योजुनी मोडूनी टाकिले भांडण, एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी स्वामी प्रीती, दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्र दिवस, चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले.
पूर्वी कोणे कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण, विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी, सद्गुरु सेवा त्याचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणी. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थाशी, आपण सांगुनी बाळाप्पाशी शंकर पूजनी वर्जावे. तैसी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती, परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण, नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य, या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलूनी पाहता वाचून, न करावेची पूजन ते माझे लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दारा पुत्र सोडूनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होतसे नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भटे एके दिवशी विचारले समर्थाशी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छे बाळप्पा. ऐसे ऐकुनी समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीतसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पाशी, समर्थ न देती आज्ञेसी, तरीनी टाकूनी चिट्ट्याशी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणूनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहूनी उभयंतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती, कैसा दूर तयाप्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रौत कथा समत सदा प्रेमळ परिसोत द्वादश अध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ.
कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मन शांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे.
म्हणजे तुमचं नशीब बदलेल.
म्हणून विचार बदला.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.